मित्रांनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कास्ट सर्टिफिकेट कसं काढायचं, कुठे काढायचं आणि त्याची प्रोसेस काय आहे आणि त्याची फी काय आहे, ते किती दिवसामध्ये आपल्याला मिळू शकतं, हे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती कास्ट सर्टिफिकेटबद्दल घेतलेली आहे. मित्रांनो, आता आपण आज आता ह्या वेळ सध्या आपण इन्कम सर्टिफिकेट म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये उत्पन्न दाखला, आपण उत्पन्नाचा दाखला, तो आपण उत्पन्नाचा दाखला तो नक्की त्याची गरज काय, तो कुठे काढतात आणि तो भविष्यात किती उपयोगाचा आहे, ह्याच्यासाठी आपण आणि ती प्रोसेस काय ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. इन्कम सर्टिफिकेट काढताना इन्कम सर्टिफिकेट गरज काय आहे, तर इन्कम सर्टिफिकेटची गरज आहे की ज्या विद्यार्थ्यांना कास्टमधून मिळालेलं असते त्या विद्यार्थ्यांनी आपला असतो विद्यार्थ्यासाठी इन्कम सर्टिफिकेट कशासाठी, तर स्कॉलरशिपसाठी. आता एखाद्या विद्यार्थी अकरावीची फी समजा 5,000 असेल, तर जर तो ओपन वर्गातून जर केला असेल तर सर्व फी 5,000 रुपये. जर तो कास्टमध्ये असेल, SC, ST, OBC, NTC, इतर मागास, EWS यामधून जर त्यानं अर्ज केला तर त्याला दाखल्याची, कारण अर्ज केला तर त्याची फी किती जवळपास तर ते कमी होते. कमी होते याचा अर्थ म्हणजे काय, जर त्याच्याकडे उत्पन्न दाखला आहे असं ते कॉलेज कन्सिडर करतं आणि त्या उत्पन्न दाखल्याचा ज्यावेळी तुम्ही जमा करणार कॉलेजला, त्यावेळी कॉलेज स्कॉलरशिपसाठी ऑनलाईन फॉर्म भरणार आणि ते स्कॉलरशिप महाराष्ट्र शासनाकडून तुम्हाला त्या कॉलेजच्या विद्यार्थ्याच्या अकाउंटमध्ये जमा होत असते. त्याच्या काही वेळ याच्या अगोदर म्हणजे वर्षात ते ऑनलाईन डायरेक्टली विद्यार्थ्याच्या अकाउंटवरती जमा व्हायला लागली, पण पूर्वी ती कॉलेजकडे जमा असायची आणि कॉलेजकडून ते विद्यार्थ्यांना मिळायचे. पण सध्या तसं नाही आहे. आता विद्यार्थ्यांच्या डायरेक्टली DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ह्या योजनेमुळे विद्यार्थ्यांना किंवा सर्व सामान्य जनतेला जास्तीत जास्त फायदा व्हायला लागला, कारण गव्हर्नमेंटच्या ज्या ज्या योजनांचा आहे किंवा ज्या स्कीमांचा ज्या आर्थिक लाभ मिळणार आहे तो डायरेक्ट लाभार्थीच्या अकाउंटवरती जमा होत असतो. आता आपण पाहूया की इन्कम सर्टिफिकेटसाठी लागणारे कागदपत्र काय असणार आहे. महत्त्वाचं काय, खरं तर मी आज हे एक कागदपत्र एवढे लिहिले, जे तलाठी उत्पन्न दाखला, रेशन कार्ड, हे 5-6 जे डॉक्युमेंट लिहिले हे सर्व डॉक्युमेंट पूर्वी लागत होते. पूर्वी म्हणजे कसे, एक वर्षापूर्वी पाठीमागं भरपूर उत्पन्न दाखल्यासाठी लागायचे. पण सध्या महाराष्ट्र शासनानं हे सर्व कागदपत्र फक्त एकच आणि दोनच कागदपत्र गरजेचे ठेवलेले आहे. ती दोन कागदपत्र जर तुम्ही घेऊन गेला तहसीलदार कार्यालयात, सेतूमध्ये किंवा महाई सेवा केंद्रामध्ये, तर तुम्हाला तुमचं उत्पन्नाचा दाखला हा 15 दिवसामध्ये तुमच्या ऑनलाईन तुम्हाला मिळू शकतो. जसं की आता बघा, उत्पन्न दाखल्यासाठी कागदपत्र महत्त्वाचा तलाठी यांचा उत्पन्न दाखला हा खूप गरजेचा आहे. कारण ह्याची ही उत्पन्न दाखला पूर्वी कसं की तलाठी स्वतः लिहून देत होते, पण आत्ता तसं नाही. आता स्वघोषणापत्र लाभार्थ्याने स्वतः हे करायचं, भरायचं आणि स्वघोषणापत्र भरून तुमचं किती उत्पन्न आहे हे लिहून तुम्ही तलाट्याकडे दिलं की तलाठी तुम्ही जे एवढं उत्पन्न दाखल्यावरती लिहिलेलं आहे तेवढ्याचंच उत्पन्न दाखला तो तलाठी देत असतो. हा सध्या असा नियम आहे. त्याच्यामुळे तलाठ्याकडून यांचा उत्पन्न दाखला घ्यायचा आणि त्याच्यानंतर रेशन कार्ड झेरॉक्स तुमच्याकडे स्वतःकडे असायला पाहिजे. त्याची झेरॉक्स सत्य प्रत्ये म्हणजे सेल्फ अटेस्टेड चालेल, काय अडचण नाही. याच्यापूर्वी तलाठी यांचा रहिवासी दाखला लागायचा, सध्या याची गरज नाही आहे. याची म्हणजे मी हे सर्व माहिती यासाठी लिहिली आहे की भरपूर विद्यार्थ्यांचा किंवा पालकांचा गोंधळ उडत असतो, त्यामुळे याची आता गरज नाही. तलाठी यांचा रहिवासी दाखल्याची गरज नाही. सध्या आपल्याकडे आधार कार्ड आलेलं आहे, त्याच्यामुळे आधार कार्डावरती सर्व माहिती असल्यामुळे रहिवासी दाखला रद्द केलेला आहे. त्याच्यानंतर 7/12 खाते उतारा, 7/12 खाते उतारा, पगाराचा दाखला, 16 नंबर फॉर्म म्हणजे फॉर्म 16 आपण म्हणतो, पेन्शनबाबत बँकेचा दाखला, हे सर्व अगोदर लागायचं. पण सध्या असं काहीच नाही. हे सर्व आता रद्द करून डायरेक्ट स्वघोषणापत्र म्हणजे की सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म म्हणते ते, सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म भरून तो तलाट्याला दिला की तलाठी तुम्ही जेवढं सेल्फ डिक्लेरेशन केलेलं आहे तेवढ्याचाच तो उत्पन्नाचा दाखला तुम्हाला देतो. त्याला सेल्फ डिक्लेरेशन पण म्हणू शकतो. सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म आल्यामुळे हे सर्व रद्द केलेलं आहे. 7/12 खाते उतारा, पगाराचा दाखला, फॉर्म 16, पेन्शनचा दाखला हे सगळं बंद केलेलं आहे. आणि ओळखपत्र, ID proof पाहिजे. ID proof म्हणजे काय की आता पॅन कार्ड किंवा बँकेचं पासबुक किंवा मतदान कार्ड किंवा आणखी आधार कार्ड. आधार कार्ड जर असेल तरी तेवढं पुरेसं आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी उत्पन्नाबाबतचं प्रमाणपत्र हे ॲफिडेविट, थोडक्यात उत्पन्नाचं बाबतचं ॲफिडेविट हे शेवटी तहसीलदार कार्यालयात आपण स्वतः तयार करून देऊ शकतो. म्हणजे जे वरील उत्पन्न मी लिहिलेलं आहे ते सर्व खरं आहे आणि ते सर्व मी स्वतः स्वघोषणाने नोंदवलेलं आहे असं त्या ॲफिडेविटमध्ये नमूद केलं असतं. आणि वरील जर माहिती खोटी ठरली तर मी कायद्यानुसार जे काही दंड आणि शिक्षा असेल ते मी भोगायला तयार आहे असं त्या ॲफिडेविटचा अर्थ असतो. ॲफिडेविट शेवटी करून सेतूमध्ये किंवा महाई सेवा केंद्रामध्ये जमा केलं जातं. आणि खरं तर वास्तविकदृष्ट्या उत्पन्न दाखल्याला किती वेळ लागतो, त्याची फी किती आहे, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. कारण बऱ्याचशा पालकाकडून जास्तीत जास्त फी आकारली जाते. ज्यावेळी मित्रांनो, इन्कम सर्टिफिकेट काढताना जास्तीत जास्त किती फी आकारली जाऊ शकते? तर इन्कम सर्टिफिकेट काढताना कायद्याच्या नियमानुसार, म्हणजे महाराष्ट्र शासनानं जो दर दर ठरवून दिला आहे त्याप्रमाणे 33 रुपये 60 पैसे एका इन्कम सर्टिफिकेटसाठी एवढे सेतूमध्ये किंवा महासेवा केंद्रामध्ये आकारले जातात. परंतु वास्तवात सध्या प्रत्येक महासेवा केंद्रात किंवा सेतू कार्यालयात जवळपास इन्कम सर्टिफिकेटसाठी 200 ते 300 रुपये घेतले जातात. कदाचित ती त्यांची प्रोसेसिंग फी वगैरे ते इतर चार्जेस ते लावून एवढी फी घेत आहेत, पण खरं तर ते तेवढंच घेणं चुकीचं आहे. आणि इन्कम सर्टिफिकेट हे तुम्हाला 15 दिवसामध्ये, म्हणजे नागरिकांची सनद कायद्यानुसार 15 दिवसात इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला ऑनलाईन मिळू शकतं आहे सध्याच्या नियमानुसार. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्हाला इन्कम सर्टिफिकेटचा बऱ्यापैकी सगळी माहिती मी तुम्हाला आज एक्सप्लेन केलेलीच आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण non creamy layer, domicile certificate, national OBC certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी या संबंधित सर्व कागदपत्रे कशी काढावीत व काय त्याची काय काय कागदपत्र आवश्यक आहेत हे सर्व माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. धन्यवाद.